नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवा झेंडाच का निवडला असेल? हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल, पण अजूनही बऱ्याच जणांना या मागचं कारण माहिती नाहीये. तर मित्रांनो, काळजी कशाला करताय? आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत की महाराजांनी भगवा झेंड्याचीच निवड का केली असावी. चला तर मग जाणून घेऊयात. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, म्हणजेच अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी भगवा ध्वज फडकवून स्वराज्याची स्थापना केली आणि मराठ्यांचे शौर्य आणि पराक्रम जगासमोर उभे केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवा ध्वज निवडण्यामागे काही ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कारण आहेत. मित्रांनो, भगवा रंग हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्वाचा मानला जातो. शिवाजी महाराजांनी या ध्वजाचा स्वीकार करताना हिंदवी स्वराज्य आणि धार्मिक संस्कृतीच्या रक्षणाची भावना दर्शवल्याची दिसून येते. भगवा रंग हिंदू धर्मात त्याग, वीरता आणि आत्मसंयमाचे प्रतीक आहे. शिवाजी महाराजांच्या काळात हिंदू धर्माला मोठा धोका होता, त्यामुळे धर्मरक्षणासाठी आणि राज्याची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी भगवा झेंडा निवडला. शिवाजी महाराजांच्या लढाया आणि त्यांच्या स्वराज्य स्थापनेत भगवा ध्वज स्वतंत्र आणि शौर्याचे प्रतीक म्हणून उभा राहिला. भगवा ध्वज हा मराठी संस्कृतीचे प्रतिनिधित्व करतो. तसेच भगवा ध्वज हा भारतीय संस्कृती आणि इतिहासाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. तसेच प्रभू श्रीरामांनी देखील भगवा झेंड्याचीच निवड केली होती. तर मित्रांनो, आज दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब चॅनल मराठी स्टडी जंक्शनला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.